नमस्कार. न्यूज वन चॅनलचे संचालक माननीय रामदासजी तपसे पाटील यांचं मी सुरुवातीला या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं मला आज या ठिकाणी साहित्य या विषयावर त्यांनी या ठिकाणी मला त्यांच्या न्यूज चॅनलच्या यामध्ये बोलावलेलं आहे. त्या संदर्भात मी या ठिकाणी केजच्या एकंदर साहित्यिक वातावरण असेल, ग्रामीण भागाचं साहित्यिक वातावरण असेल, या संदर्भात मी थोडंसं दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करणार आहे. गेल्या 5-6 वर्षापासून या ठिकाणी मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून आपण मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा या ठिकाणी स्थापन झाली आणि त्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम असतील, साहित्य संमेलन असतील, याचा सर्व या ठिकाणी केज शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही साहित्य संमेलन घेतली. त्यामध्ये वसंत वरिष्ठ महाविद्यालयामध्ये 2014मध्ये माननीय रमेशरावजी आडसकर साहेबांच्या स्वागताध्यक्षतेखाली एक सुंदरसं असं साहित्य संमेलन आम्ही घेतलेलं होतं. त्यानंतर या साहित्य संमेलनाची रूपरेषा सांगत असताना मला एवढं सांगावं वाटेल, या ठिकाणी आम्ही ज्येष्ठ साहित्यिक फमू शिंदे, जे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, ते या ठिकाणी आले. त्यानंतर अंबाजोगाईचे प्राध्यापक डॉक्टर राजपंखे सर कवी, तेही या केजच्या या साहित्य संमेलनाला त्यांची उपस्थिती लाभली. माननीय भास्कर चंदनशिव, जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत, ग्रामीण कथाकार आहेत, त्यांचीही उपस्थिती केजमध्ये लाभते आहे. खऱ्या अर्थानं आम्ही 5-6 वर्षापासून ही जी काही चळवळ आम्ही या ठिकाणी निर्माण केलेली आहे, मग या चळवळीचे आमचे मराठवाडा साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष असतील माननीय केशवरावजी मुंडे सर यांनी या ठिकाणी एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावर कवी असतील, कथाकार असतील, या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. कवितेच्या क्षेत्रामध्ये जर बघायला गेलं या ठिकाणी तर एक नवकवितेचं बहार या केज शहरामध्ये आलेली आहे. कवयित्री म्हणून सीमाताई गुंड असतील, आमचे मित्र सोनवणे सर असतील, घाडगे सर असतील, माननीय शंकर वाघमारे सर असतील, मी असेल, त्या चळवळीमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून साहित्य चळवळ पुढे नेण्याचं काम करतो आहोत. सुरुवातीला या ठिकाणी एक मी कविता सादर करतो आहे. कविता ही सामाजिक कविता आहे, वेस नावाची. गावची वेस पाहताना, गावची वेस पाहताना आठवतोय तो काळाकुट्ट इतिहास. गावची वेस पाहताना आठवतोय तो काळाकुट्ट इतिहास. संघर्षाची पाने आपोआपच अश्रू ढाळू लागतात. संघर्षाची पाने आपोआपच अश्रू ढाळू लागतात.
उच्च निचतेची ती भिंत, उच्च निचतेची ती भिंत तुमच्या आणि माझ्या मनात पेरते आहे विषवेल. उच्च निचतेची ती भिंत तुमच्या आणि माझ्या मनात पेरते आहे विषवेल, रुजवत आहे विषमता, रुजवत आहे विषमता. शतकानुशतके झाली, शतकानुशतके झाली, तुम्ही वेशीच्या आत आम्ही बाहेर. शतकानुशतके झाली, तुम्ही वेशीच्या आत आम्ही बाहेर, तटस्थ आणि शांत, तटस्थ आणि शांत. वेशीला एकाकी पाडण्यासाठी, वेशीला एकाकी पाडण्यासाठी तुम्ही बाहेर या. वेशीला एकाकी पाडण्यासाठी तुम्ही बाहेर या, वा आम्हाला आत येऊ द्या, वा आम्हाला आत येऊ द्या. एक नवा सूर्य अनुभव द्या, एक नवा सूर्य अनुभव द्या. ऐक्याच्या एकजुटीने तिला नेस्तनाबूत करू वेशीला, ऐक्याच्या एकजुटीनं तिला नेस्तनाबूत करू. तिच्या जागी समतेचं विहार उभारू, तिच्या जागी समतेचं विहार उभारू. गावची वेस पाहताना आठवतो तो काळाकुट्ट इतिहास, गावची वेस पाहताना आठवतो तो काळाकुट्ट इतिहास. यानंतर कालच 26 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारत देशामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्या संदर्भात एक छोटीशी कविता या ठिकाणी मी सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे प्रज्ञासूर्य. प्रज्ञासूर्य होताना तुला पाहिले मी, प्रज्ञासूर्य होताना तुला पाहिले मी, तहानल्यांची तृष्णा होताना पाहिले मी. प्रज्ञासूर्य होताना तुला पाहिले मी, तहानल्यांची तृष्णा तुला होताना पाहिले मी. भुकेल्यांना घास भरवताना पाहिले मी, भुकेल्यांना घास भरवताना पाहिले मी. अपमानितांना सन्मान देताना तुला पाहिले मी, अपमानितांना सन्मान देताना तुला पाहिले मी. चवदार तळ्याचं पाणी, चवदार तळ्याचं पाणी पेटताना पाहिले मी, चवदार तळ्याचं पाणी पेटताना पाहिले मी. ओंजळीचं पाणी भरताना पाहिले मी, ओंजळीचं पाणी भरताना पाहिले मी. दलित दलितेतरांच्या हक्कासाठी आंबेडकर दलित आणि दलितेतरांच्या हक्कासाठी लढले. दलित दलितेतरांच्या हक्कासाठी संसदेत लढताना पाहिले मी. राज्यघटनेच्या प्रत्येक पानावर माणूस विसावताना पाहिला मी, राज्यघटनेच्या प्रत्येक पानावर माणूस विसावताना पाहिला मी. घटनेच्या प्रत्येक कलमात, घटनेच्या प्रत्येक कलमात मानवजातीच्या कल्याणाचा जाहीरनामा मी पाहिला. घटनेच्या प्रत्येक कलमात मानवजातीच्या कल्याणाचा जाहीरनामा पाहिला मी. सरंजामशाहीचे हात कलम होताना पाहिले मी, सरंजामशाहीचे हात कलम होताना पाहिले मी. प्रज्ञासूर्य होताना तुला पाहिले मी, प्रज्ञासूर्य होताना तुला पाहिले मी.